आज या ठिकाणी SANGOLA तालुका रेडियम अँड डिजिटल असोसिएशनच्या वतीनं खरं तर हे जे भाजप आणि भाजप प्रणित जे सरकार आहे ते खरं तर इथल्या शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, त्याचबरोबर या ठिकाणी दलित, मागासवर्गीय, SC, ST, OBC, NT, VJNT, minorities अशा सगळ्या 85% गोरगरिबांच्या नरडीचा घोट घेणारं हे सरकार आज खरं तर शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, शेतमजुरांच्या विरोधात आहे, कष्टकरी कामगारांच्या विरोधात आहे, तरुण बेरोजगारांच्या विरोधात आहे आणि जे तरुण व्यावसायिक आहेत अशांच्या सुद्धा नरडीचा घोट घेणार हे सरकार आज महाराष्ट्र राज्याच्या वरती राज्य करत असताना आज भांडवलदारांचं आणि ठेकेदारांचं चोचलं पुरवणारं हे सरकार गरिबांचं या ठिकाणी हे सरकार राहिलेलं नाही. गरिबांच्या या ठिकाणी असणाऱ्या हातातल्या या ठिकाणी असणाऱ्या सुखसुविधा हिसकावून घेऊन आज जे कष्टकरी या ठिकाणी जे गरीब होतकरू व्यावसायिक आहेत की जे रेडियमचा व्यवसाय करून आपलं आयुष्य, आपलं कुटुंब या ठिकाणी भविष्याच्या दृष्टिकोनातून उभा करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु आज खरं तर हाय सिक्युरिटी रजिस्टर्ड नंबर प्लेटच्या नावाखाली एखाद्या असणाऱ्या बड्या कॉन्ट्रॅक्टदाराला हे कॉन्ट्रॅक्ट देऊन हजारो वर्ष आणि अनेक वर्ष सातत्यानं या ठिकाणी हे जे होतकरू या ठिकाणी जे कलाकार आपल्या स्किलच्या आधारे आज अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी इथं काम करत आहेत, 5-5, 10-10 लाख रुपये बँकेकडून कर्ज करून आज हे आपलं कुटुंब आणि आपला व्यवसाय या ठिकाणी खरं तर उभा करून आयुष्यामध्ये जगण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना सुद्धा हे मारायचं या ठिकाणी कटकारस्थान आणि षडयंत्र इथल्या भाजप आणि भाजप प्रेरित सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. या सरकारचा आम्ही या ठिकाणी SANGOLA तालुका रेडियम आणि डिजिटल असोसिएशन सांगोल्याच्या वतीनं तीव्र शब्दात धिक्कार करतो. आज आमच्या या संघटनेच्या वतीनं आझाद मैदानावरती सुद्धा आज हे आंदोलन चालू आहे. भविष्य काळामध्ये जर या ठेकेदाराला दिलेले जे हा ठेका आहे तो ठेका रद्द करून पूर्वनियोजन सुरळीतपणे पूर्वापार पद्धतीने या ठिकाणी चालत आलेल्या गरीब होतकरू आणि कष्टकरी व्यावसायिकांना हे परत एकदा या ठिकाणी शासनानं आहे अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांना ते काम करू द्यावं. आज जर त्यांना जर ते करू नाही दिलं तर अन्यथा भविष्य काळात आम्हाला याच्या पण पेक्षा तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी छेडावं लागेल. अशा पद्धतीचं या ठिकाणी निवेदन आज या ठिकाणी SANGOLA तालुक्याचे कर्तव्यदक्ष या ठिकाणी तहसीलदार आदरणीय संतोषजी कच्छे साहेबांच्या बरोबर आमचे नायब तहसीलदार कर्तव्यदक्ष आदरणीय सोमनाथ साळुंके साहेबांना आम्ही हे निवेदन देत आहोत.